या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर येथे पत्नी स्वाती हिचा चारित्र्याच्या संशयावरून लोखंडी रॉडनं मारून खून केल्याच्या आरोपावरून बाळूदादा जाधव, राहणार सावळेश्वर, तालुका मोहोळ याच्या विरुद्ध मोहोळ पोलिसांनी दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या खटल्याची सुनावणी सोलापूर सत्र न्यायालयात झाली होती. आरोपीचा मुलगा प्रकाश यानं वडिलाविरुद्ध न्यायालयामध्ये साक्ष दिली होती. त्याच्या साक्षीवर विश्वास ठेवून सोलापूर सत्र न्यायालयानं आरोपी बाळू जाधव याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. या शिक्षेविरुद्ध आरोपी बाळूदादा जाधव यानं ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं होतं. या अपिलामध्ये जामीन अर्ज दाखल केला होता. या जामीन अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर सर्किट बेंचचे न्यायमूर्ती SS Karnik, न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांच्या खंडपीठासमोर झाली. खंडपीठानं आरोपीचा जामीन अर्ज मंजूर केला आणि आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी उच्च न्यायालयामध्ये आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट AA Naik यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.